भाई जय भीम. ये सब लोग.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाने विद्यार्थ्यांची हॉल तिकीट पाठवलेली आहेत. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर यावेळी त्यांच्या जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी आणि संपूर्ण मंडळाचे पदाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भातली मागणी केलेली आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्रात अशा पद्धतीचं घडते की त्यांचा जात प्रवर्ग लिहून विद्यार्थ्यांवरती अन्याय करणं किंवा त्यांना नापास करणं, त्यांना रस्टिकेट करणं सोपं झालं पाहिजे म्हणून हा जातीवादी निर्णय मंडळाने घेतलेला आहे. यापूर्वी शेतकऱ्यांच्या मालाची ऑनलाईन नोंद करण्यासाठी त्यांच्या जातीचा उल्लेख करण्यात यावा असाही जातीवादी निर्णय इथल्या सरकारने घेतला होता. आणि आता मंडळाचे अध्यक्ष जे आहेत शरद गोसावी ते खुलासा करतायत की विद्यार्थ्यांना त्यांच्या स्कॉलरशिपचे फॉर्म भरण्यासाठी किंवा त्यांचा प्रवर्ग योग्य पद्धतीने नोंदवला गेला पाहिजे यासाठी आम्ही या पद्धतीची नोंद केलेली आहे. मुळात 10 किंवा 12 वर्ष जेव्हा विद्यार्थी एखाद्या संस्थेमध्ये शिकतो तेव्हा त्याचा प्रवर्ग काय होता त्या सगळ्यांची माहिती जी आहे ती संस्था नमूद करत असते. आणि दुसरं महत्त्वाचं असं आहे की जर एखाद्याला शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा असेल तर विद्यार्थी त्याचा स्वतःचा फॉर्म स्वतः भरतात, तो ऑनलाईन असतो आणि ऑनलाईन भरलेला फॉर्म मग त्याची प्रिंट काढून तो संस्थेकडे दिला जातो. म्हणजे विद्यार्थ्याला स्वतःचा प्रवर्ग माहीत असतो, तो स्वतःचा फॉर्म भरतो, त्याचा मंडळाशी काही संबंध नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा जातीयवादी निर्णय घेणाऱ्या शरद गोसावी आणि त्याच्या संपूर्ण कंपूच्या विरोधात गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी वंचित बहुजन युवा आघाडीची मागणी आहे आणि त्या संदर्भात युवा आघाडीने तक्रार करायला कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत.